आत्ता जे मोहोळ तालुक्यातील किंवा सोलापूर तर सोलापूर तालुक्यात निवडी झाले त्याबद्दल काय म्हणता?
आता निवडी पक्षाच्या वाढीसाठी, पक्ष मजबूत व्हावा, पक्षाचं काम हे चांगल्या पद्धतीनं चालावं म्हणून मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या निवडी म्हणजे बरेच दिवस थांबल्या होत्या, अध्यक्ष नव्हते. मग साहेबांनी विनय पाटील यांची अध्यक्ष म्हणून निवड केली आणि मग त्यावेळेपासून जवळजवळ दोन दोन महिन्याचा दोन तीन महिन्याचा कालावधी गेला की निवडी करण्यासाठी बराच वेळ लागला, कारण मोहोळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी अनेक काही वकील लोक असतील, काही तरुण असतील, काय बाकीचे लोक होते, सगळ्यांच्या मनामध्ये पक्षाचं आपण काम करावं यासाठी पक्षाच्या पदाची मागणी फार मोठी होती. त्याच्यामुळं निवड करण्यामध्ये बरीचशी अडचण यायची. अला घेतलं तर बला राग, बला घेतलं तर कला राग, ह्या सगळ्या बाबी आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना संघटनेमध्ये संधी देणं हे पक्षाचं धोरण आहे. त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी शोधमोहीम ही थोडी घ्या करावी लागली आणि ज्यावेळेस आमची खात्री झाली तालुका अध्यक्ष आणि आम्ही, मग आम्ही निवडी करायचा निर्णय घेतला आणि आता आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्या निवडी पूर्ण झाल्या.
निवडी झाली काका, निवडी झाल्यावर त्यांना काय उद्देश देण्यात आला का पक्ष वाढवण्यासाठी?
मी आता जे भाषण केलं ते त्यासाठीच होतं की पक्ष वाढवला पाहिजे, पक्षावर नितांत श्रद्धा निष्ठा असली पाहिजे आणि आपल्याला पक्षातल्या कोणीतरी सांगावं मग आपण काम करावं असं नाही. पद मिळाले की त्या पदाला न्याय देण्याचं काम त्या त्या कार्यकर्त्यानं स्वतः मनावर घेऊन केलं पाहिजे, म्हणजे मग पक्ष मजबूत मोठा होतो.
दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघात अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं काम जोरात चालू आहे किंवा ॲक्टिव्हपणे आताचे निवडे असतील किंवा इतर अ, कार्यक्रम असतील, तर त्या अनुषंगाने मोहोळ मतदारसंघातील अ, संभाव्य उमेदवार म्हणून अ, निव उमेदवारांची चाचपणी सुरू आहे का?
आणि उमेदवाराची चाचपणी तर करावीच लागते.